मी दुसरा वर्ग सांगतोय माऊली, हं? दुसरा वर्ग. मला गंमत एकदा झाली, माझ्याकडे गाडी नव्हती, या अगोदरची गाडी माझी विकली. मला एक आठ पंधरा दिवस गाडी घ्यायला मिळाली नाही. हिंगोली जिल्ह्यामध्ये मला कीर्तनाला जायचं होतं म्हणून नांदेडला मुक्कामाला असतो. आता मला वेगळं काही सांगावं असं नाही, पण विषय म्हणून तुमच्या समोर मांडावा म्हणून सांगतोय. तुम्हाला कल्पना आहे की नाही की धोत्रावर आलं म्हणून असं काही समजू नका. मी एक डॉक्टर आहे आणि सरकारी आहे. तुम्हाला वाटेल असं कसं, ते दुर्दैव आमचं एक आहे, धोतर घालून दवाखान्यात जाय ना आणि पॅन्ट घालून इकडे येत आहे ना, एवढी एक अडचण आहे. धोतर घालून तिकडे गेलं की येडं तिकडं आलंय म्हणतात, आणि पॅन्ट घालून इकडे आल्यावर इकडे येडं आलंय म्हणतात. आम्ही शानच कवा होता अजून मेळ लागला आलाय आम्हाला. दोन्हीच्या मध्ये आमची कातर आहे, त्याच्यामुळे तिकडे तिकडे घेऊन जावं लागते आणि इकडे इकडे घेऊन यावं लागते. पण दुर्दैव असं आहे, धोतरवाल्यावर आता जास्ती भरोसा राहिला नाही लोकांचा. मामा, धोतरवाल्यावर जास्ती लोकांचा भरोसा राहिला नाही. अहो एकानं तर मला म्हणलं, नेहमी पॅन्टवर बघलेलं, ड्युटीला जात असताना बघितलं, एकानं काय म्हणलं सांगतो जरा भजन करा. विठ्ठला विठ्ठला. त्यानं म्हणलं महाराज, म्हणलं काय झालं? आणि धोतर घातल्या. मी म्हणलं घातलं. तुझं म्हणणं काय होतं, घालायचं नव्हतं? नाही नाही, पॅन्टावर नेहमी राहत गेल्या, पॅन्टच बरा होता की तुमचा. मी म्हणलो वारकरी संप्रदायात सगळे जण धोतर घालतात, आता धोतरात फक्त दोघा जणांना वापरायला सुरुवात केली. दोघच जण आहेत, एक शेतकरी आणि एक महाराज लोक. आता पटकीवाले माणसं फार कमी बघायला मिळतील इथून पुढे. बापूराव मामा, अण्णा महाराज, माझ्या गावात फक्त दोनच पटकीवाले उरलेत, आता बाकी गेलेत. आता त्याच्या नंबर नंतर माझा नंबर लागते काय की मी पटका बांधायला. दुर्दैव आहे, सांगतो तुम्हाला. धोतर महाराज धोतर घातल्या म्हणलं. मी म्हणलं काय झालं? नाही काय नाही म्हणलं, धोतरात काय राहिलं होतं म्हणलं. म्हणलं धोतरात काय राहिलं तुला काय माहित? नाही नाही मला पॅन्टासारखं वजन आता धोतरात राहिलं नाही म्हणलं. मी म्हणलो काय झालं? पॅन्टात काय राहिलं नाही. मी म्हणलो काय झालं, काय काय घालू नाही म्हणलं काय? नाही गडे मला ते तुम्हाला वाटत असेल मला वजनदार वारकरी संप्रदायात, पण धोत्राच्या बाबतीत आम्हाला चांगला अनुभव आला. मी म्हणलो काय झालं? नाही नाही आता धोत्रात पावर ताकद काही राहिली नाही. मी म्हणलो कशावरून? काय नाही म्हणला, मी तुम्हाला हो माहिती म्हणून सांगालो. मला महाराज हा कोण्या गाव गाव जाता. मी म्हणलो काय म्हणणं आहे? नाही नाही मला धोतर घातल्यानं वाटलं म्हणून सांगालो म्हणलं. मी म्हणलो सांग की काय झालं? काय नाही म्हणला, आमच्या ऊसाच्या भोवताल डुकरं यायलेत म्हणून सगळे धोतर लावून बघलो म्हणलं, एकही भी नाही गेलं. धोत्र पाडू पाडू धोत्र पाडू पाडू ऊसात शिरले म्हणला. मग काय झालं? तेव्हापासून वाटलं की आता धोत्रात काही ताकद राहिली नाही. मग कसं काय? नाही खरी ताकद मला याच्यात आहे. कशात? साडीत.
मी म्हणलो कस काय? महाराज मला धोतरा फाडून डुकरं उसा शिरले होते तेव्हापासून धोतर लावायचं बंद केलं, साडी लावलं हिमत होईना आले मला एकाची जाऊन जायची, काय ताकद असेल त्याच्यात. कशा कशा साडीच हो. आता त्या साडीतच आम्ही हा आमची वाट काय होईल ते ओळखलं डुकर भी आले. मी काय सांगालो, आम्हाला वेदना बोलूनही देणारी माणसं आहेत. हा खोचक बोलायचं, अपमान करून बोलायचं, टाकून बोलायचं, आणि त्यांना पक्क माहित आहे हे मालकरी होतं, देव देव करणार होता, हे काही नाही आपल्याला बोलणार, काही बोलत नाही. योग म्हणून सांगतोय मी तुम्हाला, आणि ते दुःखाचं परिमार्जन सांगतोय. कपडे वगैरे बदलले आणि हिंगोली जिल्ह्याकडे कीर्तनाला जायला निघालो. माझं वाक्य लक्षात ठेवा, मी विषय सोडून बाजूला जाणार नाही. दुःख दुर्जनापेक्षा हजार पट देणारे कोण आहे हा वर्ग आम्हाला कळाला पाहिजे. आसना नदीच्या पॉइंटवर जाऊन बॅग घेऊन उभं टाकलो. तेवढ्याच वेळात एक जीपवाला आला आणि विचारला, महाराज कुठे चालले? मी म्हणलो हिंगोलीला. चला हिंगोलीला गाडी चालली, बसा गाडीत. जीपमध्ये बसलो. त्यांना बाकी प्रवासी यावेत म्हणून वाट बघत थांबला होता. तेवढ्या वेळात काय झालं सांगतो, भजन करा. विठाला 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 विठाला. तेवढ्याच वेळात मी जीपमध्ये बसलो. एक म्हातारी पंच्याहत्तर वर्षाची आली, हातामध्ये पिशवी आहे, जवळ माझी आली. तिने सांगितले, महाराज जीप कुठं चालली? मी म्हणलो आजीबाई हिंगोलीला चालली. वारंगा फाट्याहून जाते का महाराज? मी म्हणलं काय ते ड्रायव्हरला विचार. ड्रायव्हर बाजूला होता, विचारलं, ड्रायव्हर साहेब वारंगाव जाते काय, कुठं जायचंय? मला वारंग्याला. चल हिंगोलीला चालली गाडी, बस. ती आली म्हातारी आणि माझ्याजवळ येऊन जागा शिल्लक होती म्हणून माझ्याजवळ बसली. माझ्याकडे बघितलं आणि तिने एक वाक्य वापरलं, माझ्याकडे वाक्य वापरलं बघून, महाराज तुम्ही कीर्तन करायचं काय? होय आजी मी कीर्तन कराय. तिने दुःख मांडावं साधूकडे म्हणून तिने डोळ्यात पाणी आणलं. महाराज कोणी कुणाचं दुःख ऐकून घ्यायला तयार नाही. आणि माझी विनंती आहे तुम्हाला, माझी विनंती आहे तुम्हाला, रडत असताना दुःख सहन होत नसेल तर दादा अशा जागेवर रडा, अशा जागेवर रडा की कुणाची तरी हात तुमचे डोळे पुसायला आले पाहिजे, अशा जागेवर रडा. अन्यथा तुम्ही तुमचं दुःख सहन होत नाही म्हणजे कुणाजवळ रडलात तर तुमच्या दुःखाची किंमत तुम्हालाच, फक्त पुढच्याला नाही. रडून तुम्ही बाजूला गेल्यानंतर ते नक्कीच तुमच्या दुःखाची रडण्याची टिंगल केल्याशिवाय राहणार नाही. अशा जागेवर कधी रडू नका, रडू नका. आम्हाला वाटतं रडावं, पण अशा जागेवर रडा, अशा जागेवर पडा, कोणीतरी उचलणारा उठविणारा पाहिजे. अशा जागेवर पडा, सांगा, पण ज्याला त्याची किंमत कळते त्याच्याजवळ व्यक्त करा. आणि त्या म्हातारीने माझ्याकडे बघितलं, महाराज आहेत, होय आजीबाई. आणि म्हणून डोळ्यात पाणी आलं आणि डोळ्यात पाणी आणून ढसाढसा रडू लागली. म्हणलं आजीबाई काय झालं, काय झालं तुला, का रडतेस? काय सांगू महाराज, काय झालं, रडतेस का सांग. त्यावेळेस ती म्हातारी म्हणली, महाराज न सांगण्यासारखं दुःख मला आहे, सांगू तरी कसं? मी म्हणलं आजीबाई एवढं रडतेस, एवढं दुःख व्यक्त करतेस, तुला कोणी नाही का? तुला कोणी नाही का? होय आहे ना महाराज, एक पोरगा आहे, सून आहे, नातू आहे. मग एवढं सगळं डामडोल असताना म्हातारी तुला रडायला काय झालंय? होय महाराज, तेच सांगण्यासाठी म्हणून तुमच्याजवळ दुःख व्यक्त केलं आणि महाराज म्हणून विचारलंय. सांग ना म्हातारी काय झालंय? काही नाही महाराज, पोरग ते एकुलतं एक होतं माझं, चार वर्षाचं असताना त्याचा बाप जग सोडून निघून गेला. बावीस वर्षाचं वय होतं माझं. माझ्या बापानं कमी वयामध्ये लग्न केलं होतं. चार वर्षाचं पोरग झाल्यानंतर त्याचा बाप या जगातून निघून गेला. पण त्यावेळेला त्या चार वर्षाच्या पोरला तळ हाताच्या फोडासारखं जपलं, पोटाला पोटाला फडकं बांधून त्याला काम करून जगवलं. महाराज अख्खं तारुण्य याच्यामध्ये जाळलंय आणि माझ्या वाघाला कुणाचा धक्का लागणार नाही. अहोरात्र त्याला जपलंय, तळहाताच्या फोडासारखं मोठं केलंय. काय झालं म्हातारे, काय झालं? त्याच वेळेस त्याचा बाप निघून गेला. मग बरं झालं ना, पोरगा आहे ना. आता जगात मरणारी माणसं सगळे मरावं लागणार आहे. झालं त्याला काय करणार आहे? नाही महाराज एवढं सांगते काय, त्याचा बाप चार वर्षाचा पोरगा असताना जात होता, त्यावेळेला त्याच्या बापानं माझ्या नावात दोन एकर जमीन केली. मी म्हणलं म्हातारी चांगलं झालं की मग, तुझ्या नावात दोन एकर जमीन आहे, पोरगा आहे, नातू पण तो आहे, मग रडायला काय झालं? त्याचं कारण सांगतोय म्हणले म्हातारी, सांगा महाराज. त्यावेळेस ती म्हातारी म्हणले महाराज त्या दोन एकर जमिनीमधून समृद्धी महामार्ग गेला सोलापूर ते नागपूर, आणि त्याचे दोन कोटी रुपये माझ्या नावात पडले. मी म्हणलो म्हातारे तुझ्यासारखं श्रीमंत, तुमच्यासारखं धनवान कोण आहे? अगं दोन कोटी रुपये नावावर पडले, पोरगा आहे, नातू पण तो आहे, तुला बोंबलायला काय झालं? आणि महाराजाजवळच कशाला करते हे सगळं नाटक? बस ना. पुन्हा राग तिला आला महाराज, क्रोधायमान होऊन अत्यंत सद्गदित झाला. आणि ती म्हातारी बोलली बोलली महाराज तेच सांगते तुम्हाला, त्याचंच कारण सांगते मी. मला काय झालं, ज्या दिवशी त्या दोन एकर जमिनीचे माझ्या नावात दोन कोटी रुपये जमा झाले ते कळाले सुनला आणि पोरला. त्या दिवसापासून पोरग कुऱ्हाड घासून यायलंय, दोन कोटी उचलून देतोस की तुझे तुकडे करून म्हणालय. दृष्टांत करमणूक म्हणून ऐकू नका. सांगा आम्हाला अपेक्षा काय होती? आम्हाला अपेक्षा काय होती? अरे आयुष्य ज्याच्यासाठी जाळलंय ते कधी कुऱ्हाड घेऊन तोडलं आम्हाला अपेक्षा होती का? आमचा दुर्जन तरी आम्हाला एवढं तोडून दुःख देतो काय? ज्या दिवशी आमच्या आमच्यावर कुऱ्हाड उचलतात ना, तुकडे करायला निघतात बाबा, त्या दिवशी माझं वाक्य आहे, हे केवळ अपेक्षा सुखाची होती, पण हजार पट त्याच्यापेक्षा दुःख देणारा वर्ग आमच्या जवळ आहे. आणि म्हणून तुकाराम महाराजांना म्हणावं, ये रती बाई दुःखाची जनी, ये रती बाई दुःखाची जनी.